आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.
आजरा येथे बनावट दारू उत्पादन शुल्क विभागाने 16 लाखांची दारू जप्त केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आजरा तालुक्यातील सुळेरान फाट्याजवळ महिंद्रा स्कॉर्पिओ या चारचाकी वाहनाचा पाठलाग करून पकडले असता 102 बॉक्स मिळून आले. आरोपी कॉर्झाटन रॉडिक्स राहणार कालेगाव सावंतवाडी यास अटक करण्यात आली आहे. तसेच आजरा आंबोली मार्गावर बलेरो पिकअप चारचाकी वाहनास तपासणीसाठी थांबवली असता गोवा बनावटीच्या विविध ब्रँडच्या बाटल्या मिळाल्या. आरोपी किरण घोरपडे राहणार सुभाषनगर तासगाव याला अटक करण्यात आली आहे. सदर कारवाईमध्ये गोवा बनावट मद्याचे एकूण 170 बॉक्स व गुन्ह्यात वापरलेली 2 वाहने जप्त करण्यात आली आहेत. या कारवाईमध्ये SS Salve, Suhas Varute, Jaisingh Khuntawale, Dilip Dangat उपस्थित होते.
राज्याच्या होणाऱ्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तसेच कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त पैसा मिळावा ह्या उद्देशाने आरोपित इसमांनी उत्तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गोवा बनावट मद्याचा साठा करून ठेवणार अशी बातमी आम्हाला आमच्या टिपामार्फत मिळाली. त्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही आजरा आंबोली रस्त्यावर गस्त घालत असताना एक सिल्वर कलरची स्कॉर्पिओ वाहन, त्याचा क्रमांक MH 07 J 335, ही गाडी पूर्णपणे फ्लेमिंग केलेली होती. त्या गाडीमध्ये जवळजवळ आम्हाला 104 गोवा बनावट मद्याचे बॉक्स मिळून आलेले आहेत. आरोपित काजेटन रॉड्रिक्स याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. त्याचबरोबर त्या दुसऱ्या बातमीच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणीच गस्त घालत असताना MH 010 CR 1771 Bolero pickup ही गाडीमध्ये सुद्धा गोवा बनावट मद्याचा माल आम्हाला मिळून आलेला आहे. असा एकूण 107 गोवा बनावट मद्याचे बॉक्स, एक बोलेरो पिकअप वाहन, एक स्कॉर्पिओ वाहन असा एकूण 15,59,820 रुपये किमतीचा मुद्देमाल या ठिकाणी मी हस्तगत केलेला आहे.
Seva Sadan lifeline super speciality hospital, जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.